बीडच्या आष्टीतील कार्यक्रमात फिल्मी डायलॉगबाजी. बीडच्या आष्टी येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमात फिल्मी डायलॉगबाजी झाली. जनतेतून देवेंद्र बाहुबलीच्या घोषणा दिल्या जात होत्या. यानंतर पंकजा मुंडे यांनी मी शिवगामी देवीच्या भूमिकेत असून मेरा वचन ही मेरा शासन है असा डायलॉग मारला आणि याच प्रश्नावर सुरेश धस यांनी कटप्पा शोधावा लागेल असं म्हणत मिश्किल प्रतिक्रिया दिली. आष्टीतील कार्यक्रमानंतर मच्छिंद्रनाथ गडावर आयोजित कार्यक्रमावेळी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधला.
पोलावरमच्या अगेन्स्ट सात टी एम सी पाणी अजून तिकडेच अडकवलंय, ते एक दिलं, नऊ पॉईंट सहासष्ट दिलं तर बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी तालुका आणि धाराशिव जिल्ह्यातले पाच तालुके कायमचा विषय मिटणारे. आणि ही फक्त आशा आणि आकांक्षा devendrafadnavis याच नावाकडून आहे. आमची दुसरीकडून कुणाकडूनच अपेक्षा नाही, मिळणार बी नाही. फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात, फक्त आणि फक्त देवेंद्र बाहुबलीच हे देऊ शकतात.
कारण ते तुम्हाला बाहुबली म्हणत आहेत. काही वर्षापूर्वी मला शिवगामिनी म्हणत होते, तर शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि त्याच्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन, मेरा वचन ही है मेरा शासन.
बाहुबली, शिवगामी फिल्मी डायलॉग बरेच चालले. नेमकं कटप्पा कोण आहे?
कटप्पा कोण आहे?
नाही नाही नाही, बाहुबली आमचा, आम्ही काय, मी त्यांना आज बाहुबली म्हणत नाही, याच्या अगोदरपासून बाहुबली म्हणतो. त्याच्यामुळं दे आणि ते काय आहे, थोडंसं कार्यकर्त्यांपर्यंत स्प्लिट झालेलं आहे. देवेंद्र बाहुबली, देवेंद्र बा त्या एका चित्रपटामध्ये बाहुबली नावाचा चित्रपट येतो, आणि त्याच्यात अमरेंद्र बाहुबली आणि देवेंद्र बाहुबली का महेंद्र बाहुबली, बरं का, तर महेंद्रच्या ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं.
महेंद्र बाहुबली.
आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात devendrafadnavis म्हणण्याच्या ऐवजी लोक, तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते, बाहुबली बाहुबली बाहुबली. आ आणि बाहुबली चित्रपटातले ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात, मला वाटतं आष्टीकर त्या स्टाईलमध्ये घोषणा देत होते.
नाही, नाही, पंकजा मुंडे कटप्पा कोण हा विषय आहे?
कटप्पा कोण?
आता कटप्पा कुठून धरून आणायचा बाबा, शोधावा लागेल कटप्पा आपल्याला. आ शोधू काही दिवसाच्या नंतर.
Bureau report, S B N Marathi, Beed.